आमदार प्रतापदादा अडसड यांना लागणार मंत्रिपदाची लॉटरी, रवी राणा व सुलभा खोडके रेसमध्ये. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनपूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जाते. अनेक इच्छुक आमदार लाल दिव्याच्या साठी मुंबईला तळ ठोकून आहेत. मात्र मंत्रिपदाची लॉटरी कुणाला लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अमरावती जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार निवडून आले, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुलभा खोडके, तर महायुती समर्थन व युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा निवडून आले. माहितीनुसार आमदार प्रतापदादा अडसड सध्या तरी मंत्रिपदाच्या स्पर्धेत समोर असल्याचं माहिती आहे. आमदार प्रतापदादा अडसड हे दुसऱ्यांदा विधिमंडळात पोहोचले असून अमरावती जिल्ह्यातून निवडून येणाऱ्या आमदारांपैकी सिनियर म्हणून संघाशी जवळीक तर आपल्या सुसंस्कृत स्वभावानं चांगलेच परिचित आहे. विदर्भात भाजपाला जिवंत करण्यासाठी वडील अरुण अडसड यांनी जीवाचं रान केलं. माजी वैधानिक विकास मंडळ ते आमदार असे अनेक पद भाजपा ज्येष्ठ नेते अरुण अडसड यांनी भूषवले असून या सर्व महत्त्वाच्या बाबींचा आमदार प्रतापदादा अडसड यांना फायदा मिळत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे आमदार प्रतापदादा अडसड यांना अमरावती जिल्ह्यातून मंत्रिपदाची लॉटरी लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Loktrishul news, Dhamangaon railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.